नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilch prem या मालिकेचा. पार्थला कुणीतरी गिफ्ट देतं. गिफ्टमध्ये त्याला ट्विन्स वॉच भेटतं. तो घरी आल्यावर ते गिफ्ट काव्याला दाखवतो. काव्या म्हणते, गिफ्ट म्हणून ट्विन्स वॉच, तेही तुम्हाला? पार्थ आनंदात असतो खूप, तो हसत असतो. काव्या म्हणते, नाही बरोबर आहे, देणाऱ्याला कुठं माहीत असणार आहे आपला डिवोर्स होणार आहे ते. आणि तेवढ्यात तिच्या लक्षात येतं आपण काय बोलून गेलो ते. ती पार्थकडे बघते तर पार्थ खूपच नर्वस झालेला असतो. ती म्हणते पार्थ, आणि तिच्या हातातून ते घड्याळही खाली पडतं. ते पडलेलं बघून पार्थ अजूनच शॉक होतो. काव्या म्हणते, सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं आणि हे तोडायचंही नव्हतं. पार्थ म्हणतो, it's okay Kavya, फारसं बिघडलेलं नाही आहे, सगळं दुरुस्त करता येईल आणि घड्याळही. काव्याला हे ऐकून जरा बरं वाटतं. आणि पार्थचं त्याचं नातं टिकवण्यासाठीचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन खरंच खूप छान वाटला. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.